हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क.
महाराष्ट्रात गेल्या काही काळात रक्ताचा तुटवडा भासत असतानाच अनेक सेवाभावी संस्था, पक्षांचे कार्यकर्ते तसेच वेगवेगळ्या सामाजिक संघटनांनी पुढाकार घेत हा तुटवडा भरून काढण्यासाठी रक्तदान शिबिराचं मोठं कार्य केलेलं आहे. त्याचप्रकारे शिवसेनेचे पक्षप्रमुख, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी रक्तदान करण्यासाठी आवाहन केल्यानंतर शिक्षक सेनेचे प्रांताध्यक्ष, अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष यांच्या आदेशावरून नगर जिल्हा शिक्षक सेना, पाथर्डी शिक्षक सेनेच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या प्रसंगी शिक्षक सेना जिल्हा प्रमुख प्राध्यापक अंबादास शिंदे, पाथर्डी तालुका अध्यक्ष नंदकुमार डाळिंबकर, नरहरी मंदिराचे चेअरमन विष्णुपंत चिंतामणी, सोपान पाथरकर, जनकल्याण रक्तपेढीचे राजेश झंवर, विष्णुपंत पवार व पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, अहमदनगर.